आपण सहसा जगातील सर्वात श्रीमंत पुरुषांबद्दल बोलतो, पण सर्वात श्रीमंत महिला कोण आहे, तिच्याकडे किती संपत्ती आहे याबाबत फारशी चर्चाच होत नाही. पण आज आपण या व्हिडिओत माहिती घेणार आहोत की जगातील सर्वात श्रीमंत महिला कोण आहे आणि ही महिला आपल्या देशातील श्रीमंत उद्योगपती अंबानी यांना सुद्धा मागे टाकतीये. तर तीच महिला आता कोण आहे आणि तिची संपत्ती किती आहे तेच आपण आजच्या या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि आपण पाहतात Maharashtra Bhumi. Hurun global rich list दोन हजार पंचवीस नुसार Alice Walton ही जगातील सर्वात श्रीमंत महिला आहे. तिची एकूण संपत्ती एकशे दोन अब्ज डॉलर इतकी असून ही जगातील पंधराव्या क्रमांकाची सर्वात श्रीमंत व्यक्ती आहे. Alice Walton या जगातील सर्वात मोठ्या रिटेल कंपनी वॉलमार्टचे संस्थापक सॅम वॉल्टन यांची कन्या आहे. गेल्या एका वर्षात तिच्या संपत्तीत तब्बल छेचाळीस टक्क्यानं वाढ झाली आहे आणि यामागचे मुख्य कारण म्हणजे वॉलमार्टच्या शेअरमध्ये झालेली मोठी वाढ. Alice Walton यांना लहानपणापासूनच कलेची विशेष आवड आहे. पंच्याहत्तर वर्षाच्या असलेल्या या ॲलिसने वॉलमार्ट या कंपनीत कोणतीही जबाबदारी स्वीकारली नाही, तर ती तिच्याच विश्वात गुंतलेली असते. वैयक्तिक आयुष्यात ती अनेक छंद जोपासते. तिचे हे शौक महागडे असून महागड्या कलाकृती आणि घोडे खरेदी करण्याचा तिला छंद आहे. वॉलमार्ट चालवण्यात सक्रिय भूमिका घेण्याऐवजी तिने स्वतःच्या व्यवसायांवर लक्ष केंद्रित केलं आणि तरुण वयातच कलेची आवड निर्माण करून ती कला संरक्षक बनवली. वयाच्या दहाव्या वर्षी तिने पहिली कलाकृती पिकासोच्या चित्राची प्रत ही दोन डॉलरला विकत घेतली होती. तर सध्या तिच्या संग्रहालयात अँडी वॉरहॉल, नॉर्मन रॉकवेल आणि जॉर्जिया ओ किफे यांसारख्या अनेक प्रसिद्ध कलाकारांची चित्रे आहेत. बिझनेस इन्सायडर्सच्या अहवालानुसार तिने दोन हजार अकरा मध्ये ऑर्कॉसिसमधील बेंटनविले इथे Crystal Business Museum of American Art नावाचे पन्नास दशलक्ष डॉलरचे संग्रहालय देखील उघडलं, जिथे तिचा कला संग्रह सुमारे पाचशे दशलक्ष डॉलरचा आहे. कलेबद्दलची तिची आवड एवढी जास्त आहे की हे संग्रहालय अमेरिकन कला आणि संस्कृतीला समर्पित असून तेथील संग्रहालयात अनेक ऐतिहासिक आणि मौल्यवान कलाकृती आहेत. तिला टेक्सासमधील हॉर्स ब्रीडिंग या व्यवसाय देखील करते. तिचं दोन हजार सतरा पासून टेक्सासमधील फिलिप्स इथं रॉकिंग डब्ल्यू नावाचं रँच आहे, ज्यात दोनशे पन्नास एकरपेक्षा जास्त गुरेढोरे आणि घोड्यांसाठी आउट बिल्डिंग आहेत. याची किंमत सोळा पॉईंट पाच दशलक्ष डॉलर पर्यंत आहे. वॉलमार्ट ही कंपनी ऑनलाईन कस्टमरला सामान विकते. अलीकडे भारतीय ई कॉमर्स कंपनी फ्लिपकार्ट कंपनीला वॉलमार्टने विकत घेतलंय. वॉलमार्टने भारतीय एंटरप्राइजेस बरोबर भागीदारी करत दोन हजार सात मध्ये भारतात प्रवेश केला होता आणि त्यानंतरच भारतातील आजपर्यंतचा प्रवास कसा आहे ते पुढे पाहूयात. वॉलमार्टने मे दोन हजार नऊ मध्ये अमृतसर येथे भारतातील पहिले दुकान उघडले. त्यानंतर वॉलमार्ट इंडिया दोन हजार चौदा मध्ये वॉलमार्ट इंकची पूर्ण स्वामित्वाला सबसिडी झाली. वॉलमार्ट इंडिया एकवीस omni channel cash and carry store operate करते. वॉलमार्टनुसार भारतात त्यांचे बिझनेसमध्ये दहा लाखाहून अधिक मेंबर झाले आहेत.
त्यांचे अनेक छोटे रिसेल्स आणि mom and pop stores, hotel, restaurant, offices आणि इन्स्टिट्यूशन्स आहेत. वॉलमार्ट इंडिया नोव्हेंबर दोन हजार सतरा मध्ये मुंबईमध्ये पहिले फुलफिलमेंट सेंटर उघडले. कॅश अँड कॅरी बिझनेस शिवाय भारतात वॉलमार्टने बिझनेसमध्ये ग्लोबल सोर्सिंग सेंटर बंगळुरू आणि वॉलमार्ट लॅब सामील आहेत. यांचे ग्लोबल सोर्सिंग सेंटर आपल्या तेरा ग्लोबल मार्केटमध्ये भारतीय मॅन्युफॅक्चररकडून नॉन फूड प्रोडक्ट्स खरेदी करतात. वॉलमार्ट लॅब बेंगळुरूमध्ये दोन हजार अकरात उघडण्यात आलेली टेक्नॉलॉजी हब आहे. त्याचा फोकस नवी टेक्नॉलॉजी आणि रिटेल टेक्नॉलॉजी विकसित करण्यावर आहे. तिच्या कुटुंबातील इतर सदस्य वॉलमार्टच्या व्यवस्थापनात सक्रिय असले तरी ॲलिसने कधीही कंपनीच्या दैनंदिन कामकाजात सहभाग घेतला नाही. ती मुख्यतः कला क्षेत्र आणि चॅरिटी अशा उपक्रमांवर लक्ष केंद्रित करते. तिने अनेक सामाजिक आणि शैक्षणिक संस्थांना मदत देखील केली आहे. तर ॲलिस वॉल्टन या देणग्यांसाठी ओळखल्या जातात. दोन हजार सोळा मध्ये हिलरी क्लिंटनच्या प्रचार मोहिमेसाठी तिने चक्क तीन लाख त्रेपन्न हजार चारशे डॉलरचे दान दिले होते. तर ॲलिस वॉल्टन ही जगातील फक्त सर्वात श्रीमंत महिला नसून एक प्रभावशाली कला संग्राहक आणि दानशूर उद्योजक आहे असं देखील म्हटलं जातं. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.